आता आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा का आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टातील प्रकरणामुळे अनेक राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुका थांबवाव्या लागल्या. भविष्यात काय होऊ शकते? जर सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के आरक्षणाबाबत मोठा बदल सुचवला? स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाचा मुद्दा हा मागील अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. देशातील विविध राज्यांमध्ये महिलांना, अनुसूचित जाती जमातींना आणि इतर मागासवर्गीय गटांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योग्य प्रतिनिधित्व मिळावे या उद्देशाने पन्नास टक्क्यांपर्यंत आरक्षण दिले जाते. यामुळे गटांचे प्रतिनिधित्व आणि राजकीय सहभाग वाढतो असे अनेक अभ्यासक सांगतात. मात्र याच पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेवर काही नागरिक आणि संस्थांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यानुसार हे आरक्षण संविधानातील समानता आणि स्वातंत्र्याच्या तत्वांविरुद्ध असल्याचा दावा करण्यात आला आहे. ही याचिका काय आहे, याचा निवडणुकांवर काय परिणाम होणार आहे, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजगौरी आणि तुम्ही पाहताय Rajya Loktantra. या प्रकरणावर सुप्रीम कोर्टाने पंचवीस नोव्हेंबर रोजी सुनावणी ठेवली होती. नागरिक, राजकीय पक्ष आणि प्रशासन याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते, परंतु कोर्टाने अचानक ही सुनावणी पुढे ढकलत अठ्ठावीस नोव्हेंबरची नवीन तारीख दिली आहे. या तारखेलाही सुनावणी निश्चित होईल की नाही याबद्दल अजूनही संभ्रम कायम आहे. त्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी निवडणुकीची तयारी करणाऱ्या प्रशासनाला आणि उमेदवारांना अधिकच अनिश्चिततेला सामोरे जावं लागत आहे. आता आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा का आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे गाव पातळीपासून शहर पातळीपर्यंत लोकशाहीची पहिली पायरी. येथे निवडले जाणारे प्रतिनिधी गावातील, वॉर्डमधील, तालुक्यातील आणि शहरातील समस्या जाणून त्यावर उपाययोजना करतात. त्यामुळे या स्तरावर विविध गटांचे प्रतिनिधित्व मिळवणे अत्यंत गरजेचे आहे. महिलांना, अनुसूचित जाती जमातींना आणि मागासवर्गीयांना इतिहासात अनेक वर्षापासून निर्णय प्रक्रियेत समान संधी मिळाल्या नव्हत्या. त्यामुळे शासनाने या गटांना संधी मिळावी म्हणून आरक्षण देण्याची परंपरा सुरू केली. पन्नास टक्क्यांपर्यंत आरक्षण केल्याने अनेक महिलांना स्थानिक राजकारणात संधी मिळाली, तर मागासवर्गीय समाजातील अनेक युवक युवतींनाही राजकीय प्रशिक्षण व अनुभव मिळू लागला. याचिका का दाखल झाली? याचिकाकर्त्यांचे म्हणणे असे की पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त किंवा कमाल मर्यादेवर असलेले आरक्षण संविधानाच्या तत्वांना बाधक आहे. त्यांचे काही प्रमुख मुद्दे असे: निवडणुकीत अर्ध्यापेक्षा जास्त जागा आरक्षित असतील तर सर्वसामान्य वर्गाला प्रतिनिधित्व मिळणे कमी होते. संविधानाने आरक्षणाला काही मर्यादा ठेवण्याचा उल्लेख केला आहे. आरक्षणाचा वापर निवडणुकीत राजकीय फायदा मिळवण्यासाठी केला जातो अशीही त्यांची तक्रार आहे. काही भागात सलग अनेक वर्ष आरक्षणामुळे काही समाजगट निवडणुकी बाहेर राहतात. या सर्व मुद्द्यांवर कोर्टात सुनावणी होणार होती, पण तारखा पुढे ढकलल्या गेल्याने विषय अधिकच लांबला आहे.
सुनावणी पुढे ढकलल्याचा परिणाम काय होणार आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टातील प्रकरणामुळे अनेक राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुका थांबवाव्या लागल्या आणि त्यांचे वेळापत्रक पुढे ढकलण्यात आले, कारण कोर्टाच्या निर्णयावर आरक्षणाचे स्वरूप अवलंबून आहे. निवडणूक आयोग निवडणुका जाहीर करण्यासाठी आरक्षणाची यादी लागते, पण कोर्टात ऐनवेळी सुनावणी पुढे गेल्याने आयोग अनिश्चित आहे. यामुळे प्रशासनाचे नियोजन बिघडते. उमेदवार कोणत्या वॉर्डमधून निवडणूक लढवणार हे ठरू शकत नाही. महिलांचे आणि मागासवर्गीयांचे आरक्षण काय स्वरूपात राहील याबद्दल प्रश्न निर्माण होतो. न्यायालयीन प्रक्रियेचा विलंबामुळे सामान्य नागरिकही संभ्रमात पडतो. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीची मुळाशी असलेली पायाभरणी. पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या लोकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित असतात. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, रेशन सुविधा, आरोग्य, कचरा व्यवस्थापन अशा मूलभूत सेवांचा कारभार स्थानिक संस्थांकडे असतो. जर या संस्थाच वेळेवर निवडून येऊ शकल्या नाही तर विकास कामे थांबतात, निधीचा योग्य वापर होत नाही आणि स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे आरक्षणावर येणारा वाद केवळ न्यायालयापुरता मर्यादित न राहता तर सामाजिक आणि राजकीय परिणामही करतो. भविष्यात काय होऊ शकते? जर सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के आरक्षणाबाबत मोठा बदल सुचवला तर अनेक राज्यांना आरक्षणाची नवीन रचना तयार करावी लागेल. निवडणूक प्रक्रियेत आणखी विलंब होऊ शकतो. महिलांचे आणि मागासवर्गीयांचे प्रतिनिधित्व कमी जास्त होऊ शकते. प्रशासनाला आरक्षण सूची पुन्हा तयार करावी लागेल. परंतु जर कोर्टाने विद्यमान पन्नास टक्के आरक्षण कायम ठेवले तर अनेक राज्यातील ठप्प पडलेल्या निवडणुकांची प्रक्रिया लगेच सुरू होईल. नागरिकांना या प्रकरणावर स्पष्ट निर्णय हवा आहे, कारण निवडणुका वेळेवर होतील की नाही याचा थेट परिणाम त्यांच्या सेवांवर होतो. राजकीय पक्षांनाही स्पष्टता हवी आहे, जेणेकरून ते प्रचार आणि उमेदवारी नियोजन करू शकतील. प्रशासनालाही अनिश्चितता नको आहे, कारण निवडणूक प्रक्रिया मोठी आणि खर्चिक असते. वारंवार तयारी बदलावी लागणे म्हणजे वेळ आणि साधने वाया जाणे होय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाचा मुद्दा हा केवळ कायदेशीर वाद नाही, तर समाजातील विविध गटांच्या प्रतिनिधित्वाशी जोडलेला आहे. महिलांचा, मागासवर्गीयांचा आणि वंचित समाजातील लोकांचा आवाज स्थानिक पातळीवर ऐकू जाण्यासाठी आरक्षण महत्त्वाचे आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय देशभरात मोठा प्रभाव टाकणारा ठरणार आहे. सुनावणी पुढे ढकलल्याने अनिश्चितता वाढली असली तरी नागरिक, प्रशासन आणि राजकीय पक्षांनी शांतपणे व पारदर्शकतेने पुढील निर्णयाची प्रतीक्षा करणे गरजेचे आहे. स्थानिक लोकशाही मजबूत राहण्यासाठी या विषयावर योग्य आणि संतुलित निर्णय होणे अत्यंत आवश्यक आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.